आज छत्रपती संभाजीनगर येथे तापडिया नाट्य मंदिर येथे गुणवंतांचा सत्कार या समारंभाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपण बघतो आहे, Vidya अलंकार या क्लासेसतर्फे 10वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला होता. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी देशपातळीवर, राज्यात मोठ्या प्रमाणात यश प्रतिपादन केल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघतो आहे, Vidya अलंकार या कोचिंग क्लासेसतर्फे अनेक विद्यार्थी यशस्वी झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. देशपातळीवर विद्यालंकार कशा पद्धतीने कार्य करत आहेत, विद्यालंकारचे विद्यार्थी कशा पद्धतीने यशस्वी होत आहेत, हेच आपण जाणून घेणार आहोत. विद्यालंकारांचे संचालक Akash Salunke यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने हे क्लास चालत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी असं सांगू इच्छितो की आजचा कार्यक्रम फार यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि विशेष म्हणजे आम्ही अपेक्षित केलं होतं की पावसाचे दिवस आहेत किंवा सकाळी सकाळी पाऊस येऊन गेला तर जास्त विद्यार्थी किंवा पालक येणार नाही, परंतु तब्बल 280+ विद्यार्थी व त्यांच्यासोबत त्यांचे पालक आले. त्यामुळं असा एकंदरीत एकदम यशस्वी असा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये जे 100पैकी 100 टक्क्यापासनं तर 80 टक्क्यापर्यंत हे विद्यार्थी आले होते. आणि विशेष जे एक अट्रॅक्शन झालं, जे महत्त्वाची गोष्ट, जे आपण मुंबईला जी दिव्यांग स्कूल आहे तिथली एक विद्यार्थिनी, त्या स्कूलची टॉपर, तिचा पण आपण इथे सत्कार करण्यात आला विद्यालंकार क्लासेसच्या वतीनं. त्यामुळे एकंदरीत बघता हा कार्यक्रम एकदम असा छान प्रकारे सुरक्षितरित्या पार पडलेला आहे.
आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे क्लासेस होतात, म्हणजे कितीपर्यंत आहे?
आपल्याकडं 5वी ते 10वी फाउंडेशन, मग त्यामध्ये IMO, ISO, म्हणजेच मॅथ ऑलिम्पियाड, सायन्स ऑलिम्पियाड असेल किंवा होमी भाभा स्कॉलरशिप, या ज्या फाउंडेशन बॅचेस आहेत त्या पण चालतात. त्यानंतर 8, 9, 10चं रेग्युलर बॅचेस असतात, त्यामध्ये इंटिग्रेटेड फाउंडेशन असतं, जे की आम्ही ऑलरेडी म्हणजे Vidyalankar classes, it is one of the best name or trusted name in the field of engineering and medical. त्यामुळं 8, 9, 10thला ज्यांना फ्युचरमध्ये 11, 12ला नीट, JEE, MHT, CET करायची असते, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी हे इंजिनिअरिंग नीटवालेच असतात 8, 9, 10साठी, इंटिग्रेटेड फाउंडेशनसाठी. आणि आमच्या ज्या कोर बॅचेस चालतात त्या म्हणजे 11वी, 12वी सायन्स सोबतच नीट, JEE, MHT, CET. आणि विशेष म्हणजे आम्ही सेपरेट बॅचेस घेतो, नीटची बॅच वेगळी, JEEची आणि MHT CETची. आणि दुसरं विशेष म्हणजे आम्ही JEE सोबतच CETची आणि बोर्डाची कशी प्रिपरेशन करायची हे पण आम्ही मुलांना ती सांगून तिथं आम्ही त्यांचं व्यवस्थितरित्या प्रिपरेशनसुद्धा करून घेतो.
आतापर्यंतचा सक्सेस रेशो कसा आहे सर, म्हणजे काय सांगा?
बघा, आतापर्यंत शेकडो डॉक्टर्स आणि हजारो इंजिनियर्स घडवणारे म्हणजे Vidyalankar classes.
आणि विशेष म्हणजे विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर तर होतोच, पण त्यासोबत तो पण कोणत्या पण क्षेत्रामध्ये गेला तरी तो आयुष्यामध्ये कसा सक्सेस होईल, ज्या पण क्षेत्रामध्ये गेला तो त्या क्षेत्रात कसं टॉप करेल यावरती आमचं फोकस असतं. म्हणजेच आम्ही शिकवण्यासोबत विद्यार्थ्यांना कसं घडवायचं हे सुद्धा आमचं महत्त्वाचं जे टार्गेट आहे ते आम्ही विद्यार्थ्यांकडनं करून घेतो आणि पालकांना समाधान, 100% समाधान कसं भेटेल यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. आणि सर्वसामान्य विद्यार्थी सुद्धा कसा डॉक्टर बनू शकतो याविषयी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत असेल. मग तो आमचा गौरव कुराडे असेल किंवा मग अमोल पवार असेल किंवा असे पुष्कळ विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी सर्वसामान्य बॅकग्राऊंड असताना सुद्धा ओके नीट 2024मध्ये चांगला स्कोअर केला. कुणी MBBSला एम्सला गेलेत, कोणी MBBS government कॉलेजला गेलेत, कोणी IITला, कोणी NIT आणि विशेष म्हणजे जे टॉप 10 इंजिनिअरिंग कॉलेज आहे पुण्याचे, तिथं पुष्कळ विद्यार्थी मागच्या वर्षी गेले आणि यावर्षी 100हून अधिक विद्यार्थी हे इंजिनिअरिंग म्हणजे टॉप 10 इंजिनिअरिंग कॉलेजला पुण्याला जाणार आहेत. हे मला शाश्वती किंवा कालचा जो CETचा मार्कशीट आलेली आहे त्याच्यावरनं असा एक अंदाज आहे की 100च्या वरती विद्यार्थी टॉप 10 कॉलेजेस पुण्याला Vidyalankar classes पाठवतील. आणि गेल्या नीटचा पेपर तसा यावर्षी थोडा अवघड होता, परंतु तरी पण आमचे 4 ते 5 विद्यार्थी मिनिमम परत यावर्षी 500च्या वरती राहणार आहे आणि 2 ते 3 विद्यार्थी हे 600च्या वरती नक्कीच त्यांच्या गेला जो टेंटेटिव्ह जो स्कोअर आहे तो आम्ही बघितला त्यावरनं आणि पुष्कळ विद्यार्थी आहे की जे 400च्या वरती राहणार आहेत. तर एकंदरीत यावर्षी थोडं कट ऑफ पण कमीच जाणार आहे, त्यामुळे आमचे पण पुष्कळ विद्यार्थी MBBS होणार ही आम्ही आशा बाळगून आहे.
विद्यार्थ्यांनी विद्यालंकार जॉईन करावं यासाठी काय आव्हान करावं?
ऑब्विसली सर्वात महत्त्वाचं विद्यालंकार क्लासेसचं एक की पॉईंट जो बेस आहे तो म्हणजे विद्यार्थ्यांचं सुरुवातीपासून जे त्यांचं बेसिक आहे ते पक्कं केल्या जातात आणि त्यानंतर मग त्या विद्यार्थ्यांना त्या सब्जेक्टचं नॉलेज दिलं जातं. त्यानंतर तो विद्यार्थी जो सुरुवातीला येतो नीटला असेल किंवा जेईला असेल, तो नीटला जर सपोज सुरुवातीला 300 स्कोअर करत असेल तर त्या 300 स्कोअरला कसं 600 न्यायचं, कसं 650 न्यायचं यासाठी आम्ही जी प्लॅनिंग केलेली असती ती एक मात्र शास्त्रशुद्ध पद्धत आहे की त्यांनी तो विद्यार्थी कसा प्रोग्रेस करेल दिवसेंदिवस यावरती फोकस होता. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं आमचं जे स्टडी मटेरियल आहे ते स्टडी मटेरियल जर प्रॉपर वेनी व्यवस्थित त्यांनी जर अभ्यास केला तर तुम्हाला 100% सांगतो ते विद्यार्थ्यांना यश नक्की येणार. ते आमचं स्टडी मटेरियल तुम्ही कुठंसुद्धा कोणासोबतसुद्धा कम्पेअर करू शकतात. प्युअरली NCERT base, NTA जसा पेपर काढतं त्यावरती आमचं स्टडी मटेरियल गेला तर मी तुम्हाला आवर्जून सांगेल, हे जो फिजिक्सचा पेपर अवघड होता परंतु फिजिक्सच्या पेपरमधले जे त्यातले फक्त कुठं कुठं व्हॅल्यू बदललेला होता, अदरवाईज 16 क्वेश्चन्स म्हणजे 45 पैकी 45 पैकी 16 क्वेश्चन हे आमच्या स्टडी मटेरियलमधून ॲज it is किंवा जिथं कुठं ए क्यूब बी स्क्वेअर असेल तर तिथं बी क्यूब ए स्क्वेअर अशा काही व्हॅल्यू आलेल्या आहेत. Otherwise 16 question as it is आमच्या स्टडी मटेरियल फिजिक्सचे क्वेश्चन, तसेच केमिस्ट्री आणि बायोलॉजीचा आपण जर विचार केला तर पुष्कळ असे ॲज it is तर नाही, परंतु त्याच्या लेवलचे किंवा त्याच्या इक्विव्हॅलंटचे क्वेश्चन आहेत, कुठं व्हॅल्यूज बदलून ते सुद्धा आमच्या स्टडी मटेरियलमध्ये फार परफेक्टरित्या आम्हाला ते मांडता आले, त्याबद्दल आम्ही फार आनंदी आहोत.
विद्यालंकार जॉईन करण्यासाठी ठिकाण काय सांगा?
विद्यालंकार क्लासेसच्या टोटल तीन ब्रांचेस आहेत. तर हेड ऑफिस आहे आमचं TV centre, म्हणजेच आपलं एन 11चं डीमार्टच्या समोर ॲक्च्युली हडको कॉर्नरला. आणि दुसरी जी ब्रांच आहे ती आहे सिडकोला कॅनॉटला अग्रेसन भवनच्या लाईनला. आणि तिसरी जी ब्रांच आहे ती म्हणजे उस्मानपुरा, म्हणजे यल्ला यल्ला किंवा भारत पेट्रोल पंपच्या बाजूची किंवा त्या दोघांच्या मधली जी बिल्डिंग आहे तिथं आमचे अशा तीन शाखा आहेत टोटल छत्रपती संभाजीनगरला. आणि तिथं 11, 12 नीट आणि JEE आणि MHT CET हे कोर्सेस चालतात.